सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. सध्या CJI, Chief Justice of India Bhushan Gavai हे ट्रोल होत आहेत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. तर त्याच बाबतीत आजचा हा आपला व्हिडिओ आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा. तर आपण बघितलं तर तो विषय असा आहे की मध्य प्रदेशमध्ये खजुराहोमध्ये ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांच्या ठिकाणीच अजून एक मंदिर आहे, ज्या ठिकाणी विष्णूची जी मूर्ती आहे ती भग्न अवस्थेमध्ये आहे. मग तेथील एका व्यक्तीने अशी याचिका कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये दाखल केली की ती जी विष्णूची मूर्ती आहे तिची पुनर्स्थापना व्हावी, तिची डागडुजी व्हावी आणि पुनर्स्थापना व्हावी, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी येऊन पूजा अर्चा करता येईल, विष्णूची भक्ती करता येईल, अशी ती याचिका होती. आणि ती जी याचिका आहे ती Chief Justice of India Bhushan Gavai यांनी ती याचिका फेटाळली. ती हायकोर्टाने ती याचिका फेटाळली, म्हणजे तो जो बेंच आहे त्यामध्ये अजूनही दुसरे जज होते. तर ती जी याचिका आहे ती हायकोर्टाने फेटाळली. तर फेटाळली त्यावेळी त्यांनी हे कारण दाखवलंय की ही जी याचिका आहे यावर हायकोर्ट कुठलाही निर्णय देऊ शकत नाही, कारण हा जो विषय आहे तोच पुरातत्व खात्याशी संबंधित आहे, त्यामुळे हायकोर्ट यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही आणि ही याचिका फेटाळण्यात येत आहे. पण असं असताना सुद्धा या ठिकाणी मात्र भूषण गवई यांना प्रचंड ट्रोल करतायत लोक, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करत आहेत. आणि विषय असा आहे की त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्यात, त्यानंतर ते एक बौद्ध समाजातून आलेले आहेत म्हणून त्यांना त्याविषयीची आस्था नाही आहे, त्यांनी देवांचा अपमान केलेला आहे, अशा विविध प्रकार. आता आपण पाहतो की हे जे ट्रोल करणारे असतात त्यांना कुठली मर्यादा नसते आणि ते एका विशिष्ट ध्येयाने किंवा एका विशिष्ट मार्गावरच ते काम करत असतात किंवा त्यासाठी कधी कधी ते पेडही असतात, त्यांना पैसेही दिले जातात. त्यामुळे हे जे कमेंट्स करणारे लोक आहेत किंवा हे ज्या पद्धतीने त्यांच्यावर टीका करत आहेत ते लोक अतिशय खालच्या पातळीवर आहेत. काही टीका तुम्ही जर सोशल मीडियाला बघितल्या तर की ते त्यांना हे समजणारच नाही, ते हिंदू धर्म विरोधात आहेत किंवा हिंदुत्ववादी नेत्यांचा किंवा हिंदुत्ववादी देवांचा किंवा आपल्या हिंदू देवांचा ते तिरस्कार करतात, त्यांना त्यांच्याविषयी आपुलकी नाही, असं बरंच काही लिहिलं जात आहे. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विष्णूची मूर्ती ही तिथेच नाही तर अनेक ठिकाणी आपल्याला भग्न अवस्थेमध्ये सापडते. आता आमच्याच गावामध्ये सिंदखेड राजामध्ये मागे काही दिवसांपूर्वी उत्खननामध्ये ज्यावेळी बांधकाम चालू होतं समाधीस्थळाजवळ, तर त्यावेळी उत्खननामध्ये एक विष्णूची मूर्ती अक्षरशः गाडलेली जमिनीखाली ती सापडली. बऱ्याच ठिकाणी आपल्याला विष्णूची मूर्ती ही भग्न अवस्थेत सापडते, ती फोडलेली तुटलेली असते आणि ती म्हणजे मंदिरातच कुठेतरी लावलेली वगैरे असते, पण ती भग्न अवस्थेत असते.
तर यावर अगदी थोडक्यात प्रकाश टाकूयात. आपण पाहतो की भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये सुद्धा, सनातन धर्मामध्ये दोन पंथ होते. जसं शैव हा महादेवाला मानणारा आणि वैष्णव हा विष्णूला मानणारा, म्हणजे हे दोन पंथ अस्तित्वात होते. त्यांच्या पूर्णपणे मतभेद होते, म्हणजे विचारसरणीमध्ये मतभेद होते, त्यांच्या दैवतांमध्ये, त्यांच्या प्रतीकांमध्ये, त्यांच्या विचारसरणीमध्ये प्रचंड मतभेद होते. त्यामुळे काय व्हायचं की जर शैव लोक, जसं आपण पाहतो सुरुवातीला सिंधू संस्कृतीतून आपली संस्कृती उदयाला आणि शैव लोक ज्यावेळी राज्य करत होते त्यावेळी ते महादेवाला मानणारे होते आणि ते महादेवाची भक्ती करणारे. त्यानंतर जसं महादेवाने आपण पाहतो की नंदी हा म्हणजे बैल, सिंधू संस्कृतीत बैलाचं महत्त्व किंवा नंदी त्यांनी स्वतःचं वाहन म्हणून स्वीकारला. त्यानंतर हे लोक जे होते शैव लोक, हे महिलांना मानाचं सन्मानाचं स्थान देणार होते. आपण पाहतो की आजही आपण महिलांना जर पूजेला बसवलं तर महिला डाव्या बाजूला बसवतात, पण त्या काळी महादेवानी पार्वती उजव्या बाजूला बसवलेली आहे. आणि वैष्णव हे अगदी त्या उलट होते. आपण जर पाहिलं विष्णूची मूर्ती तर कुठेही तुम्हाला लक्ष्मी जी आहे ती विष्णूच्या पायाजवळच दिसेल, म्हणजे महिलांना त्यांनी ती पुरुषांच्या पायाजवळच स्थान दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे प्रचंड मतभेद होते. मग काय व्हायचं की जेव्हा शैवाला मानणारे म्हणजे महादेवाला मानणाऱ्या लोकांचं राज्य यायचं त्यावेळी ते विष्णूच्या मूर्तींची तोडफोड करायचे किंवा विष्णूच्या मूर्ती ह्या जमिनीत गाडायचे, म्हणजे विष्णूला ते मानतच नव्हते. आणि ज्यावेळी वैष्णव यांची सत्ता आली तर ते त्यावेळी महादेवाच्या पिंडी वगैरे जमिनीमध्ये गाडायचे किंवा त्या ठेवायचे नाही त्यांना, कारण ते महादेवाला मानतच नसत. मग हे दोन पंथ अस्तित्वात होते आणि ह्या दोन्हीही गोष्टी अतिशय म्हणजे दोन्हीही पंथ एकमेकांच्या अगदी विरुद्ध होते, दोन्हीमध्ये खूप मोठा फरक होता. मग असं असताना विष्णूची मूर्ती भग्न अवस्थेत सापडणं ही काही म्हणजे इतकी महत्त्वाची गोष्ट नाही जेवढी या याचिकेमध्ये किंवा एवढा मोठा त्याचा इश्यू केला जातोय, एवढा मोठा प्रचंड वाद त्यावर घातला जातोय. कारण विष्णूच्या मूर्ती तुम्ही सुद्धा पहा, अनेक ठिकाणी तुम्हाला स्वतःला सुद्धा अनेक ठिकाणी त्या मूर्ती अशा दिसतील की ज्या काय केलेल्या भग्न अवस्थेमध्ये आहेत. मग शेवटी आता त्यावर असं बोललं जातंय की त्यांचं जे वक्तव्य आहे ते मोडून तोडून कसं दाखवलं जातंय की त्यांनी असं म्हणलंय की तू तर म्हणतो ना की तू देवाचा भक्त आहे, मग जा देवाला सांग तुझ्या काहीतरी करायला, कोर्ट याच्यात काही करत नाही. तर असं ते वक्तव्य नाहीच बंधू भगिनींनो. त्यांनी जे शेवटी विधान केलेलं आहे ते विधान असं आहे की you said that you are the devotee of Lord Vishnu, so please go and pray for it, की जा आणि प्रार्थना करा. म्हणजे कोर्ट याच्यात काहीच करू शकत नाही.
जर शासन इथं काही करू शकत नाही तर कोर्टही इथं काही करू शकत नाही. जा आणि प्रार्थना करा, एवढंच आपल्या हातात आहे, हे त्यांचं विधान आहे. पण ते जे विधान आहे ते मोडून तोडून अशा पद्धतीने सादर केलं जात आहे की त्यांचं असं वक्तव्य होतं की जा आणि तुझ्या देवालाच सांग की हे दुरुस्त करायला वगैरे, तर असं काहीही ते बोललेले नाहीत. आपल्याला माहीत आहे की सर्वोच्च पदावर असलेली एक व्यक्ती असं विधान करणारच नाही, करूच शकत नाही. तर त्यांनी फक्त एवढं बोललेलं आहे, कारण तो व्यक्ती ज्यावेळी युक्तिवाद करतोय तो म्हणतोय की मी सरकारकडे जाऊन आलेलो आहे, मध्य प्रदेश शासनाकडे जाऊन आलेलो आहे, केंद्र शासनाकडे जाऊन आलेलो आहे, याच्यात कुणीच काही करत नाही, तर हायकोर्टाने तरी मला न्याय द्यावा. त्यावेळी ते म्हणतात की इथं हायकोर्ट सुद्धा काहीच करू शकत नाही, कारण हा जो मुद्दा आहे तो पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येतो. आणि तुम्ही जर म्हणता की you said that you are the devotee of Lord Vishnu, so please go and pray for it, की तू जा आणि तूच आता प्रार्थना कर की यात काहीतरी व्हावं, अशा पद्धतीने ते वक्तव्य आहे. पण मोडून तोडून जाणून बुजून ते वक्तव्य वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलं जाते आणि त्यांना ट्रोल केलं जाते. आणि हे ट्रोल करणारे कोण आहेत मग? ते ज्याला आपण प्रखर हिंदुत्ववादी लोक आहेत, जे त्यांच्या जातीपर्यंत गेलेले आहेत आज, की का बरं की या ठिकाणी बौद्ध समाजाची व्यक्ती इतक्या उच्च पदावर गेली, त्यानंतर त्यांना आपल्या हिंदुत्ववादी देवांविषयी तिरस्कार आहे, ते हिंदू देवांना मानतच नाहीत वगैरे वगैरे. तर हे जे ट्रोल करणारे लोक आहेत, मला अजून एक सांगायचं आहे की यांचं मुख्य जो रोष आहे किंवा यांची खदखद जी आहे ती फक्त ही आहे की एका दलित कुटुंबातील किंवा एक म्हणजे ज्याला आपण म्हणू नवबौद्ध आहे ते, तर बौद्ध कुटुंबातील व्यक्ती सर्वोच्च पदावर आहे, हेच त्यांचं म्हणजे दुखणं आहे, त्याला म्हणतो आपण खदखद त्यांची जी आहे ट्रोल करणाऱ्यांची ती आहे की आत्तापर्यंत आपण जर न्यायाधीश पाहिले तर ते कोणत्या जातीचे आहेत हे आपल्या लक्षात येईल. आणि भूषण गवई हे CJI, Chief Justice of India आहेत आणि ते इतक्या उच्च पदावर आहेत, हीच या सगळ्या लोकांची, या हिंदुत्ववादी लोकांची म्हणजे दुखणं आहे की ही एक व्यक्ती इथपर्यंत पोहोचलेली आहे, हे त्या सगळ्यात मागचं षडयंत्र आहे, बाकी काहीच नाही. नाहीतरी भूषण गवई यांनी या ठिकाणी मात्र एक गोष्ट सिद्ध करून दाखवलेली आहे की या देशामध्ये आजही संविधान हे सर्वोच्च स्थानी आहे, संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे, हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर या ट्रोल करणाऱ्यांना किंवा हे जे या ठिकाणी त्यांच्यावर टीका करताय यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जय शिवराय.